Art of teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता जो हा व्हिडिओ बनवतो आहे किंवा ही माहिती जी देत आहे ही ज्यांचं डीएड झालेलं आहे, ज्यांचं बीएड झालेलं आहे, जे C T E T one, C T E T two, T E T one, T E T two paper pass आहेत आणि जे एस टी प्रवर्गातील आहे, संपूर्ण महाराष्ट्रातील महाराष्ट्रातून जे महाराष्ट्राचे जे रहिवासी आहेत त्यांच्याकरिता हा व्हिडिओ आहे. येणारा काळ हा शिक्षकांचा सुवर्ण काळ असणार आहे. आपण जर डीएड बीएड झालेला असाल तर टीईटी पास नसाल तर टीईटी पास करून घ्या. आपल्याकडे आता संधी आहे, एक संधी गेलेली आहे टीईटीची, आता येणारी सीटीईटीची संधी आपल्याकडे उपलब्ध आहे. विद्यार्थी मित्रांनो, जे उमेदवार आहेत ते डीएड बीएड झालेले विद्यार्थी गेले आठ वर्ष दहा वर्षापासून वाट बघत आहेत, मुली असतील किंवा आपण मुले असाल, तरुण असाल. महत्वाचा विषय असा आहे की सहा ऑक्टोबरचा जो काही निर्णय दिलेला आहे सुप्रीम कोर्टाने, या सुप्रीम कोर्टाने दिलेला निर्णय आहे यावरती आज म्हणजे अठ्ठावीस तारखेला माननीय आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोकजी उईके यांनी आज मीटिंग ठेवलेली आहे, सभा ठेवलेली आहे आणि या बैठकीमध्ये जे विद्यार्थी ज्यांना कंत्राटी पदावरती आजही त्यांना कायमस्वरूपी निर्णय दिलेला नाही आहे किंवा जॉईनिंग दिलेलं नाही आहे, हा जो निर्णय आहे एकोणीसचा निर्णय आहे, यात स्थगिती आलेली होती आणि पेसा संदर्भातली जी काही भरती होती या संदर्भात स्थगिती आली होती आणि या स्थगितीचाच आता तो सहा ऑक्टोबरला रिझल्ट लागलेला आहे. सहा ऑक्टोबरचा रिझल्ट लागून वीस दिवस झालेले आहे, वीस पंचवीस दिवस झालेले आहे, परंतु त्या त्यावरती काही बोललं गेलं नव्हतं. तर अठ्ठावीस तारखेला ती आज मीटिंग आहे, त्यात त्या विद्यार्थ्यांना आज जॉईनिंगच्या संदर्भातले काही सूचना त्यात सुप्रीम कोर्टाच्या याने दिलं जाणार आहे. चौ सतरा हजार तेहतीस जागा लक्षात घ्या, सतरा हजार तेहतीस जागांचा उल्लेख मी त्या ठिकाणी केलेला आहे. आपण लोकमतला आलेली बातमी सुद्धा ग्रुपला शेअर करणार आहोत, त्यात तुम्ही सर्व वाचून घ्यायची आहे, ज्यात तुम्हाला सर्व माहिती मिळेल. मग आता सुवर्णकाळ एस टी विद्यार्थ्यांचा कसा असेल, तर एस टी विद्यार्थ्यांच्या ज्या जागा आहेत किंवा एस टीचा जो बॅकलॉग आहे, तर आपण संपूर्ण टोटल मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की शहाण्णव हजार मंजूर पदे आहेत, कार्यरत पदे किती आहेत, ऐंशी चौऱ्याऐंशी हजार कार्यरत पदे आहेत, पण त्यात फक्त एस टीचे पेसा क्षेत्रातील ज्या जागा आपण विचार केला तर सव्वीस हजार मंजूर पदे आहेत, पण कार्यरत मात्र तिथे फक्त बाराच हजार आहेत. लक्षात घ्या, सव्वीस हजार काय मंजूर पदे आहेत, पण कार्यरत किती आहे, बाराच हजार म्हणजे त्या ठिकाणी कार्यरत पदे आहेत. बाकीची रिक्त पदांचं काय, मग रिक्त पदाच्या संदर्भातला जो आता निर्णय देण्यात आलेला आहे त्याचनुसार या भरतीमध्ये सुद्धा आपल्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी जॉईन करून घेतलं पाहिजे, त्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी घेतलं पाहिजे, यासाठी आपला महत्वाचा उद्देश असणार आहे. आणि त्यात संधी कोणाला असणार आहे, आपण सर्वांना ती संधी असणार आहे, जे डीएड बीएड धारक आहे, सीटीईटी टीईटी धारक आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांना तुम्हाला टेटही द्यावा लागणार आहे. कारण पुढची प्रोसेस असणार आहे आपली की या ज्या भरती आहेत या पवित्र पोर्टलच्या माध्यमातून जर केली तर आपल्याला कोणताही त्रास होणार नाही. आपला प्रत्येक प्रामाणिक अभ्यास करणारा विद्यार्थी त्या ठिकाणी रुजवणारा त्या ठिकाणी त्यांची निवड होणार आहे. मग या जागेमध्ये काय झालेलं आहे की गेल्या वर्षीचा विचार जर केला आपण ते तेवीस चोवीसचा, तर त्यावेळेला जे सात हजार ते आठ हजार ज्या जागा रिक्त काढलेल्या होत्या त्यामध्ये फक्त चारच हजार विद्यार्थी हे सीटीईटी पास भेटले किंवा टीईटी पास मिळालेले होते जे डीएड धारक होते. मग त्यामुळे राहिलेल्या ज्या जागा आहेत त्या शिल्लक होत्या, कारण जागाच उपलब्ध नसल्यामुळे, म्हणजे जागा उपलब्ध आहेत परंतु कॅन्डिडेट उपलब्ध नाही आहेत, मग त्यामुळे जागा सुद्धा त्या ठिकाणी रिक्त ठेवलेल्या होत्या. मग या वेळेला जे आपले ट्रायबल फोरम आहे यांच्या माध्यमातून सुप्रीम कोर्टाला सुद्धा आता मागणी करण्यात येणार आहे की इथं जे भर जागा पेसा क्षेत्रातील ज्या जागा आहेत ह्या जागा रिक्त न ठेवता या कॅन्डिडेट जे भेटले ते इतर कॅन्डिडेट न घेता, इतर प्रवर्गातले कॅन्डिडेट न घेता ही जी प्रवर्गात कॅन्डिडेट आहे या ठिकाणी भरती जर करायची असेल तर आपल्या सर्वाला भरती कुठून करावी लागेल? ज्या जिल्ह्याचा हा एखादा विद्यार्थी असेल पण पेसा क्षेत्रातील नॉन पेसा क्षेत्रातील असेल पण जिल्ह्याचा तो रहिवासी असेल तर त्या विद्यार्थ्याला एसटी विद्यार्थ्याला त्या ठिकाणी संधी द्यावी. म्हणजे अशा विद्यार्थ्यांना जर संधी मिळाली तर विद्यार्थी मित्रांनो आपल्यासाठी नक्की सुवर्ण काळ असणार आहे. आणि यामुळं आपण जे आता डीएड बीएड झालेले विद्यार्थी आहेत परंतु आपल्याला सीटीईटी टीईटी पास होणं गरजेचं आहे, कारण पहिली ते आठवी करिता आरटीईच्या नियमानुसार सुप्रीम कोर्टाने आदेश दिला आहे एक सप्टेंबरला की तुम्हाला जर शिक्षक बनायचं असेल किंवा आपल्याला शिक्षक म्हणून राहायचं असेल पदावर तर काय करावं लागेल, तुम्हाला सीटीईटी किंवा टीईटी पास होणं गरजेचं आहे. म्हणून जे विद्यार्थी डीएड करून तुम्ही नोकरी लागणार नाही, बीएड करून तुम्ही नोकरी लागणार नाही, तर तुम्हाला सीटीईटी टीईटी टीएट सारखी परीक्षा तुम्हाला पास व्हावं लागेल, चांगल्या गुणांनी पास व्हावं लागेल, तरच तुम्ही शिक्षक म्हणून रुजू होणार आहे. यासाठी जे डीएड बीएड धारक आहे यांनी पुन्हा त्या सीटीईटी के टीईटी कडे लक्ष द्यायला पाहिजे आणि जे स्वतः पास आहेत, जे टेट दोन हजार पंचवीस दिलेले आहे यांच्यासाठी मात्र ही अत्यंत मोठी सुवर्ण संधी असणार आहे आणि आनंदाची बातमी सुद्धा असणार आहे. त्यासाठीच हा व्हिडिओ बनवलेला होता. या व्हिडिओमध्ये तुम्हाला नेमकं काय वाटते याबद्दल तुमका तुम्हाला काय सल्ला असेल किंवा तुमचं स्वतःचं मत असेल तर नक्की comment बॉक्समध्ये कळवा. Snehnils Art Of Teachingचं जे ग्रुप आहे त्या टेलिग्रामच्या व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये लिंक दिली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्यावरती जॉईन व्हा, त्यावर सुद्धा प्रश्न विचारा. आणि या भरतीबद्दल सतरा हजार तेहतीस भरतीबद्दल किंवा सुप्रीम कोर्टाबद्दल, आजच्या होणाऱ्या मीटिंगबद्दल आणि आतापर्यंत राहिलेल्या ज्या काही जागा आहेत त्याबद्दल नेमकं तुम्हाला काय वाटतं हे सुद्धा सांगा. दुसरं एक बाब अजून एक विसरलेलं मी जे सांगतोय की अधिसंख्य पदावरती सहा हजार सहाशे ऐंशी जागा सुद्धा अधिसंख्य होत्या, त्यातील फक्त बाराशे ते पंधराशे जागा भरलेल्या आहे. ती भरती सुद्धा मोठी असणार आहे आणि त्या भरतीमध्ये सुद्धा शिक्षकांच्या जागा असणार आहे. त्यामुळं एस टी विद्यार्थ्यांसाठीच त्या जागा असणार आहे आणि ज्यांच्याकडे व्हॅलिडिटी आहे अशाच विद्यार्थ्यांना ती संधी मिळणार आहे. जे सीटीईटी पास आहेत, टीईटी पास आहेत अशा विद्यार्थ्यांना सुद्धा ही पुन्हा एक संधी आहे. म्हणून अशा पद्धतीनं तुमच्या सर्व विद्यार्थ्यांकरिता, आपल्या सर्व विद्यार्थ्यांकरिता, एस टी बांधवांकरिता ज्यांचा डीएड बीएड झालाय यांच्यासाठी अत्यंत मोठी सुवर्ण संधी आहे आणि हा सुवर्ण काळ असणार आहे. कारण तुम्हाला जरी टेटमध्ये कमी मार्क असले पण सीटीईटी, टीईटी पास असाल तर नक्कीच तुम्ही पहिली ते आठवी पर्यंत कुठे ना कुठेतरी रुजू होणार आहे, हे नक्की असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. म्हणून हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या मित्रांना, मैत्रिणींना, आपल्या ग्रुपला, आपल्या सर्व ग्रुपला शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा दिलासा मिळेल आणि त्यांना सुद्धा माहिती होईल की येणारा काळ हा शिक्षकांचा सुवर्ण काळ असेल या एस टी विद्यार्थ्यांकरिता. धन्यवाद.